Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अळूचे फदफदे कुकरमध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेले आहे. आता यामध्ये राई आणि जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. राई जिरं छान तडतडले की यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या घातलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या त्या तेलावरती छान परतून घ्यायच्या आहेत. अजिबात कच्चा ठेवायचा नाही आहे लसूण. लसूण परतून झाल्यावर यामध्ये डाळ आणि शेंगदाणे घालायचे आहेत. डाळ आणि शेंगदाणे मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे ते पटकन छान मऊ शिजतात. आता यामध्ये हळद आणि तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा गरम मसाला सुद्धा मी यामध्ये वापरणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि अळूची पानं मी इथे चिरून घेतलेली आहे. हा भाजीचा अळू आहे, त्याची दोनच पानं मी चिरून घेतली आहे. जास्त अळू मी घालत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अळूची पानं यामध्ये घेऊ शकता. आता हे सर्व आपल्याला तेलावर एक दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचे आहे. अळूच्या पानांऐवजी तुम्ही इतर कुठली पालेभाजी वापरून, जसं की पालक वापरून सुद्धा ही डाळ पालकची भाजी, पातळ भाजी बनवू शकता. दोन ते तीन मिनिटांनंतर सगळे परतून झाल्यावर यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ लागणार आहे त्या हिशोबाने पाणी घालायचे आहे. चार ते पाच चमचे चिंच आणि गुळाचा कोळ इथे घातलेला आहे. हे सर्व आता छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि कुकरचं झाकण लावून एक सहा ते सात शिट्ट्या मोठ्या आचेवरती काढून घ्यायच्या आहेत. त्यामुळे छान दाणे आणि डाळ खूप व्यवस्थित शिजली जाते. आता कुकरचे झाकण लावून घेऊया आणि सहा ते सात शिट्ट्या गॅस फुल ठेवून करून घ्यायच्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरतीच उघडायचा आहे. तर आपले अळूचे फदफदे हे तयार झालेले आहे. हे एकदा मिक्स करून घेऊयात. यातली डाळ आणि शेंगदाणे हे छान शिजले गेलेले आहेत. तरी पण तुम्हाला डाळ दाखवते हाताने मोडून, बघा व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता हे थोडे पातळ दिसत आहे, तर यासाठी मी विस्कर घेतलेला आहे. तुम्ही रवीचा सुद्धा वापर करू शकता. त्याने हे छान घुसळून घ्यायचे आहे. त्यामुळे डाळ थोडी घोटली जाते आणि या भाजीला कोणतेही वाटण न वापरता छान दाटसरपणा येतो. तर ही ट्रिक नक्की तुम्हीही करा, त्यामुळे भाजीसुद्धा छान मिळून येते. तर एक दोन ते तीन मिनिटं हे असं घुसळून घेतल्यानंतर आपली ही आळूची पातळ भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने कुकरमध्ये झटपट असे aluche fadfade नक्की तयार करून बघा.
तर आपली ही भाजी तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.